रक्तद्रव्यामधील आढळणारे प्रथिने कोणते? पहिलं जर बघितलं तर ग्लोबुलिन नावाचा हा प्रोटीन आहे. दुसरं जर बघितलं तर कोण आहे? अल्बुमिन नावाचा एक प्रथिन आहे. तिसरा आहे, त्याला प्रोथ्रोम्बिन म्हणून ओळखलं जातं. की एक आहे, त्याला आपण म्हणत असतो फायब्रिनोजिन. हा जीवाणूंना मारण्याचं काम करतो. या ग्लोबुलिनचं प्रमाण किती आहे? 20 ते 25% असतं मित्रांनो. ह्याचे तीन प्रकार पडतात, अल्फा ग्लोबुलिन, बीटा ग्लोबुलिन आणि गॅमा ग्लोबुलिन. अल्फा ग्लोबुलिन हा कॉपरचं वहन करतं, बीटा ग्लोबुलिन हा लोखंडाचं वहन करतं आणि गॅमा ग्लोबुलिनलाच अँटीबॉडी म्हणून ओळखत असतो. अल्बुमिन काय करतो? ऑस्मोटिक प्रेशर निर्माण करतं, ज्याला मराठीतून म्हणत असतो परासरणीय दाब निर्माण करणे. प्रमाण जर बघितलं, रक्तद्रव्यामध्ये सर्वाधिक असतं, 60% अल्बुमिनचंच प्रमाण असतो. हे दोघंही काय करत असतात? रक्त गोठणे म्हणजेच काय, ब्लड क्लोटिंगचं कार्य करत असतात. रक्तवाहिन्या जर इंटरनली ब्रेक झाल्या तर त्या ठिकाणी रक्त गोठण्याचं काम प्रोथ्रोम्बिन आणि फायब्रोजिन करत असतात.